Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला पोळ्या करून दाखवणार, म्हणून पोळ्या करून दाखवणार. वाटीभर मी डाळ घेतली बघा, तेव्हा वाटीभर डाळ टाकली, थोडं तेल टाकलं आणि आता कुकर लावते. थोडी हळद, बघा असं दोन वाट्या पीठ घेतलं गव्हाचं आणि बारीक सोजीच्या चाळणीने गाळलं. त्याच्याने काय होतं, एकदम मऊसत पीठ निघतं. खापराच्या पोळ्या असतात ना, त्या पोळ्यांचं पीठ येईल. आता याच्यात मी एवढं मीठ टाकणार आहे आणि याच्यात ना थोडीशी हळद टाकली. इथं हळद नाही टाकायची, याच्यात टाकायची पाण्यात आणि पीठ मळायचं. हातावर पाणी टाकायचं. दोन पळ्या तेल टाकायचं. भिजवलं. आता त्याला असं फडक्यात ठेवायचं. फडक्यात ठेवायचं आणि अशी गाठ मारून द्यायचं आणि हे बघा असं पाण्यात टाकायचं. थोडं कोमट पाणी केलं ना, कोमट पाण्यात टाकायचं आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ते मुरे. आपल्या हाताला लागेल एवढंच पाणी गरम करायचं आणि तसंच ठेवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. एक वाटी डाळ घेतली होती, तर पूर्ण वाटीभर डाळ गूळ घेणार.
वाटीभर गूळ घेतला. आता हा मी याच्यात टाकणार डाळीमध्ये. आणि आता ही शिजत ठेवणार. हे बघा, मी katachi aamti करण्यासाठी डाळीचं पाणी काढून घेतलं. मला ही कटाची आमटी करायची आहे. हे बघा, मी जायफळ घालणार, वेलची नाही घालणार. एक तर जायफळ घालायचं नाही तर वेलची घालायचं बस. चिमूटभर सुंठ, जायफळ आणि सुंठ बस. असं पाट्यावर वाटलं ना चिकन होत, गरम गरमच वाटून टाकायचं, लवकर होत. चिकन वाटलं तरच पोळी छान होत. हे बघा, पाण्यात भिजत घालून ठेवलं तर आता काढायचं ते. असं छान गोळा झाला बघा, कपड्यालाही लटकला नाही आणि पिठाचं पण असं पाणी झालं नाही, बघितलं, छान असतं असं. आता याच्यावर ना थोडं तेल टाकायचं.
पण थोडं कोमट पाणी केलं तरच असं होतं, लक्षात ठेवा. तेव्हा कसं तयार झालं बघा, छान तयार झालं बघा. बघा बोल खाली पण लटकत नाही, पण थोडं कोमट पाणी करा. कोमट पाणी केलं तर छान होतं. जेवढं पीठ तेवढाच गोळा घ्यायचा. एक सारखं पुरण करून घ्यायचं. कागद घ्यायचा ना, कागद घ्या, कापड घ्या, काही पण घ्या. कापड बी घेतलं तरी चालतं, कागद घेतला तरी चालतं, पण असं जाड कागद घ्या थोडा, म्हणजे पोळी फिरवता येते. आणि हळूवार लाटायचं, म्हणजे कागदच फिरवायची गरज येते. निंबू एवढा पिठाचा गोळा घेतला आणि तेवढंच पुरण घेतलं, जास्त पुरण पण घेऊ नका. पाहिजे तशी पातळ, तुम्हाला पाहिजे तशी लाटा, पातळ लाटा, जाड लाटा, तुम्हाला आवडीनुसार, पण मी पातळ लाटते. डायरेक्ट काढायची अशी आणि पोळी याच्यावर टाकायची.
आणि याच्यावर तूप घालायचं. पण जोपर्यंत तिला फुगा येत नाही तोपर्यंत उलटायची नाही, अशी फिरवायची तिला. आणि वरून पण तूप टाकायचं. आता फुगा आला ना, आता उलटायची. आता गॅस थोडा बारीक ठेवायचा. बघा छान झाली बघा, सुंदर फुगली का नाही. कलर बी बघा कसा छान आहे, लुसलुशीत आहे. करायला बी सोप्या आहेत, सगळं सोपं आहे, घाबरू नका. छान झाली का नाही बघा. हे बघा, हे बघा कशी छान पोळी झाली बघा. मऊ किती आहे बघा, आणि पूड पण असं छान तयार होतं बघा. हे बघा पूड बघा किती सुंदर झालं. सगळीकडे पुरण आहे बघा, कुठे पुरण नाही ते दाखवा. एकदम नरम आहे. आणि अशी घडी करून ठेवायची. पुरणाची पोळी करून दाखवली, कशी केली ते पण दाखवली. घाबरू नका. पोळ्या म्हणजे काय, आपण जशा पूर्ण चपात्या करतो तशीच तयार करायला सुरुवात करायची. पुरण पाट्यावर वाटलं तर चिकनपणा येतो आणि लुसलुशीत असतं, त्यामुळे पाट्यावर वाटा. वेलची नाही घालायची, वे सुंठ आणि जायफळ घालायचं, त्यामुळे चव छान लागते. आणि कमेंट करा कसं कशी झाली पोळी ते पण सांगा आणि लाईक करा.